नमस्कार, मी Dattatray Mujmule, star twenty four news चॅनलमध्ये आपलं स्वागत. अवघ्या काही तासातच केज विधानसभेचा आमदार कोण हे आपल्याला कळणार आहे. केज विधानसभा मतदारसंघाची निवडणूक ही बुधवार दिनांक वीस रोजी पार पडली आणि त्यानंतर उद्या शनिवार दिनांक तेवीस रोजी या मतदानाची मतमोजणीची प्रक्रिया पार पडणार आहे. या मतमोजणीसाठी प्रशासनाच्या वतीनं चोख ती खबरदारी घेण्यात आलेली आहे आणि तगडा पोलीस बंदोबस्तही त्यासाठी ठेवण्यात आलेला आहे. केज येथील तहसील कार्यालयात या मतमोजणीची प्रक्रिया पार पडणार आहे. केज विधानसभा मतदारसंघात यावेळी ही निवडणूक अत्यंत चुरशीची झाली आहे असं म्हणायला हरकत नाही आणि याचा निकाल उद्याच्याला शनिवार दिनांक तेवीस रोजी होणार आहे. केज विधानसभा ही अनुसूचित जाती जमातीसाठी राखीव ठेवण्यात आलेली आहे आणि हा राखीव मतदारसंघ आहे. या यासाठी चारशे वीस मतदान यंत्रामध्ये चारशे वीस मतदान के मतदान केंद्रावरती ही मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे आणि चारशे वीस मतदान यंत्रामध्ये या भावी आमदारांचं भविष्य या ठिकाणी त्यामध्ये बंद आहे आणि उद्या त्यांचं भविष्य भावी आमदार कोण हे आपल्याला कळणार आहे. चारशे वीस मतदान यंत्राची या ठिकाणी उद्या मतमोजणी होणार असून त्यासाठी तीस फेऱ्या ठेवण्यात आलेल्या आहेत आणि तीस फेऱ्या झाल्यानंतर या केज विधानसभेचा आमदार कोण हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. यासाठी चौदा टेबलची निर्मिती करण्यात आलेली आहे आणि चौदा टेबलवरती या या मतदानाची मोजणी होणार आहे. प्रत्येक टेबलवरती चोख प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं कर्मचारी नियुक्त करण्यात आलेले आहेत आणि नऊ टेबलवरती ही पोस्टल मतदानाची प्रक्रिया मतमोजणी होणार आहे. त्याचबरोबर सैनिकी मतदान प्रक्रिया देखील एक वेगळ्या टेबलवरती या ठिकाणी पार पडणार आहे, मतमोजणी होणार आहे आणि त्यासाठी त्यासाठी कर्मचाऱ्याची नियुक्तीही प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेली आहे. या चौदा फेऱ्या चौदा टेबलवरती मतदानाची प्रक्रिया आणि तीस तीस फेऱ्यानंतर नंतर आपल्याला केज विधानसभेचा आमदार कोण हे कळणार आहे. प्रशासनाच्या वतीनं असंही सांगण्यात आलेलं आहे की कुठली जर अडचण या मतदान प्रक्रिया पा करताना किंवा मतमोजणी करताना अडचण आली नाही तर अवघ्या चारच तासामध्ये उद्याच्याला आपल्याला या मतदारसंघाचा आमदार कोण हे आपल्याला पाहायला मिळणार आहे.